Khatri साहेबांच्या पैठणी मॉलमध्ये आपण आलेलो आहोत. इथे विविध प्रकारचे सिल्कचे कपडे उपलब्ध आहेत आणि खत्री साहेब आपल्याला त्याची सविस्तर माहिती देतील. आपण खत्री साहेबांशीच बोलू आणि त्यांच्याकडून माहिती घेऊ. नमस्कार खत्री साहेब.
नमस्कार, नमस्कार.
आता आम्हाला पूर्ण पैठणी सिल्क आणि बाकीच्या ज्या वस्तू आहेत आणि हातमाग वगैरे जे आहे, हातमागच म्हणतात ना त्याला?
हां, ही पैठणी दोन हजार वर्ष जुनं आर्ट आहे आणि ती नेहमी हातमागावर तयार करतो.
हं. हातमागावर हातानेच बनवलं जाते ना?
हो, हो, हो.
मग त्याच्यात सोन्याचं पण म- म- हे केलं जातं का नक्षीकाम?
नाही, नाही. पूर्वी सोन्याचं असायचं.
हां,
आता चांदीची जी हे आहे, सिल्कवर चांदीची हे लेअर असते आणि अ, त्याला गोल्ड प्लेटिंग असते.
राईट
पण प्युअर चांदी नसते, सिल्कवर चांदी असते.
राईट. मग आम्हाला माहिती आहे ना हातमाग वगैरे.
हां.
हे हे यंत्र आहे का ते
हां, हे लूम आहे. याला आम्ही हातमाग म्हणतो.
हातमाग? हां हां हां.
हां. तर हे पैठणी जे आर्ट आहे,
पैठणी च- चालू आहे म्हणजे बनवणं हे.
हां, आम्ही इथं मॅन्युफॅक्चर करतो. पैठणी हे दोन हजार वर्ष जुनं आर्ट आहे. याच्यात असे आठ हजार सिल्कचे धागे असतात आणि हे जे आहे हे गोल्ड प्लेटेड सिल्वर आहे.
हे गोल्ड प्लेटेड सिल्वर आहे का?
चांदी, हां हां.
ही चांदी आहे म्हणजे?
चा ते गोल्ड गोल्ड प्लेटेड चांदी आहे.
अच्छा
आणि विविंग जी आहे हे दोन हजार वर्ष जुनं आर्ट होतं. त्यावेळी ॲक्च्युली कोणतं टेक्निक नव्हते, तर खाली एक पेपर ठेवतो आम्ही आणि विविंग, हां, विविंग जी असते ॲक्च्युली आता इथून ही जर आहे त्याला बाहेर काढणार, नंतर हा हिरवा धागा आहे याला बाहेर काढणार, पुन्हा हा पुन्हा पोपटी कलर धागा याला बाहेर काढणार, इथून इथपर्यंत पुन्हा जर येईल आणि हा इथं जे काळा धागा आहे तर एक एक धागा बाहेर काढून आणि विविंग करतो आम्ही.
अच्छा अच्छा. हां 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 पेपर हां.
तर
खत्री साहेब आपल्याला माहिती देत आहेत आणि हे याला लूम म्हणतात, हातमाग. इथे पैठणी बनवण्याचं काम सुरू आहे. गोल्ड प्लेटेड चांदीचे धागे इथे आहेत. आणि हे काय नाव आहे तुमचं?
प्रमोद पवार. प्रमोद पवार.
हां, प्रमोद. हे पैठणीचं काम करणं करतोय का तू?
हो.
हां, हे बघ, हे डिझाईन तयार केलं जातं. अतिशय सुंदर दिसते ती, प्रसिद्ध आहे. हां, एका एका साडी, खत्री साहेब आत्ताच सांगताय की एका साडीला आठ महिने लागतात बनवायला.
या या नाही नाही, सिम्पल साडी असेल त्याला एक महिना लागतो.
सिम्पल साडीला एक महिना आणि
हां, काठात आणि पदरात जेवढं काम जास्त असेल त्याप्रमाणे एक, हां, तर एक वर्षही लागू शकतो.
जरदारी वर्क. हां हां. एक वर्षही लागू शकतं एका साडीला.
हो हो.
आणि त्याची त्याच्यामुळेच मग किंमत खूप असते का?
तर हे हां, म्हणजे जितकं काम जास्त असेल त्याप्रमाणे किंमत.
हां, महाग असते ती.
हां.
हं. इथे काका
ही हिमरू शॉल आहे.
ही शॉल बनवत आहेत, हिमरू शॉल जी
हिमरू शॉल आहे. हां, हे तीनशे वर्ष जुनं आर्ट आहे. याच्यात जकार्डमध्ये डि आणि हे कार्डमध्ये डिझाईन सेट केलेली असते.
या कार्डमध्ये डिझाईन असते का?
हां.
हा, हिमरू शालेची डिझाईन आहे ही आणि तीनशे वर्षापूर्वीचं हे ही कला आहे, आर्ट आहे.
याच्यावर पायाने हे आपण पेडल प्रेस केला की एक कार्ड मूव्ह होतो आणि त्याप्रमाणे धागे खाली वर होतात.
हां हां ते पायाने खाली मूव्ह करावं लागतं आणि मग
या ही शाल तयार
हे डिझाईन पुढे सरकतं आणि हिमरू शाल तयार होते.
या शालीला कमीत कमी चार पाच दिवस लागतील तयार व्हायला.
एक शाल बनायला चार पाच दिवस लागतात. हां, हे बघा, आपली भारताची प्राचीन कला ज्याला म्हणता येईल, जी आपल्याला जतन करून ठेवणं गरजेचं आहे.
ही बॅक साईड आहे, राईट साईड बघतो.
हाताने सगळं तयार केलं जातं. हे
ही राईट साईड, ही ही राईट साईड
हिमरू शाल आहे. हे बघा, हिमरू शालेचं डिझाईन काकांनी तयार केलेलं आहे. हे आपल्याला इतर गोष्टींची माहिती देणार आहेत. हां, ये क्या?
ये हिमरू का कुर्ता आता है, सिल्क कुर्ता आता है.
हां, सिल्कचा कुर्ता आहे हा. हे लेडीज कपडे आहेत. सिल्कचा शर्ट आहे. शर्ट आहे ना?
ये शर्ट है कॉटन का, हिमरू का शर्ट आएगा ये,
कॉटन का शर्ट आहे. हां, हिमरू हिमरूचा शर्ट आहे हा. इतरही गोष्टी आहेत, बॅगा आहेत तिथं, बॅग्स आहेत. या पण तुमच्या हँडमेड आहे का?
हँड.
हैंडमेड.
हँडमेड हॅ बनवतं का? हां,
ये टेबल रनर आएगा,
हे टेबल रनर आहे तिथे. अतिशय सुंदर असं मोहक डिझाईन आहे ह्याच्यामध्ये. या बॅग्स आहेत. हे क्या ल लकडी काय का?
हां, ये कार्विंग, हँड कार्विंग.
ये वूड का है.
हे लोकल आर्टिस्ट आहे, त्याचं पेंटिंग्स आहेत अजिंठा बाटिकवर,
जे लोकल आर्टिस्ट आहेत त्यांनी बनवलेल्या या कलाकृती आहेत आणि या अजंता लेणीच्या पेंटिंग्स मागे आहेत.
बाटिकच्या पेंटिंग.
जगप्रसिद्ध आणि जागतिक वारसा असलेली अजंठा लेणी. खत्री साहेबांचा हा एक मोठा मॉल आहे इथे आणि कलाकुसर असलेल्या वस्तू इथे आहेत. खत्री साहेबांनी आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे. त्यांना आपण शुभेच्छा देऊ की अशीच तुम्ही आपली भारताची प्राचीन कला जी आहे ती टिकवून ठेवलेली आहे, त्याबद्दल त्यांचंही धन्यवाद करू आपण.
धन्यवाद.